मला माहिती आहे की एकावन्न शक्तिपीठ फिरणं, तिथे साधना करणं हे तसं सहज सोपं नाही आहे किंवा त्या संकल्पांमध्ये बऱ्याचदा परीक्षेचा काळही येईल, बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागेल. पण आयुष्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि कदाचित शेवटचं ध्येय जे आहे किंवा जे स्वप्न आहे किंवा जो गोल आहे तो आहे एकावन्न शक्तिपीठ यात्रा. या यात्रेला साधारणपणे तीन वर्षांचा कालावधी जाण्याची शक्यता आहे, कारण मुंबई, पुणे, दुबई म्हणजे भारत आणि दुबई या दोन ठिकाणी कार्य करत असताना, तुम्हाला सगळ्यांना भेटत असताना साईडला मला पंधरा दिवस दर महिन्यातले काढायचे, जिथं एकावन्न शक्तिपीठांचं एक एक शक्तिपीठ मी करत जाईन. एकावन्न शक्तिपीठ करत असताना एकशे आठ शक्तिपीठातली काही जी क्षेत्र आहेत तीही आपण कव्हर करणार आहे, बारा ज्योतिर्लिंग कव्हर करणार आहे आणि दोन आत्मलिंगांवरतीही आपले जाणं होईल. जेव्हा जेव्हा ज्योतिर्लिंग करू तेव्हा त्या ठिकाणीही आपण काही विशिष्ट साधना करू, रुद्र करू. मला जेव्हा मी अनाऊन्स केलं की आपण एकावन्न शक्तिपीठ यात्रा सुरू करतोय, तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी मला सांगितलं की ताई साधनेमध्ये काही वस्तू सिद्ध करा, आवर्जून तुम्ही टीमला कॉन्टॅक्ट करा. या एकावन्न शक्तिपीठांवरची एकावन्न रुद्राक्ष मी आवर्जून तुमच्यासाठी घेऊन येईन आणि सिद्ध केलेली ही एकावन्न रुद्राक्ष ही न भूतो न भविष्यती अशी एक पुंजी तुमच्याकडे असेल. तर माझ्या टीमला कॉन्टॅक्ट करा. तुमच्या सगळ्यांच्या प्रार्थना, तुमच्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद आणि शुभेच्छांची गरज आहे. तर मला खात्री आहे की तुम्ही या सगळ्या प्रवासात माझ्यासोबत राहाल आणि आवर्जून आपल्या ज्या काही पोस्ट आहेत त्यांना फॉलो कराल, लोकांशी शेअर कराल, कारण त्यांना सगळ्यांना त्या शक्तिपीठांची महती आणि तिथल्या साधना, तिथलं त्या दिवसाचं वैशिष्ट्य या सगळ्या गोष्टी कळणं खूप महत्त्वाचं आहे. तर आशा करते तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मला मिळतील आणि ही यात्रा माझी सफल होईल. धन्यवाद.